साधे दोन उदाहरणं देते आज तेलंगणा राज्य जे महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे लाग ते आणि कर्नाटक राज्य जे महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे कोणी महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेली राज्य त्या राज्यांमध्ये सरकार कोणाचं आहे कुठल्या पक्षाच आहे इथल्या सगळ्यांना माहिती आहे तिथे काँग्रेसचं सरकार आहे हो नाही काहीतरी उत्तर द्या माहितीये त्या दोन सरकारने त्यांच्या त्यांच्या राज्यातला दलित आणि आदिवासींसाठी असलेल्या विकासाचा जो फंड असतो ज्याला स्पेशल प्लॅनचा फंड म्हटला जातो तो दलित आणि आदिवासी विकास योजनांकडनं हटवून बाकीच्या योजनांकडे वळवला महाराष्ट्र राज्यामध्ये तो इथल्या फडणवीसांच्या सरकारनी तो फंड लाडकी बहिणी योजनेकडे वळवला म्हणजे ज्या सरकारना तेलंगणा आणि म्हणजे भाजपकडनं आपल्या काही अपेक्षाच नाहीये भाजप सारखा पक्ष वंचित समूहांसाठी काही करेल ही आपण अपेक्षाच ठेवू नये पण ज्या संघटनांना ज्या पक्षा पक्षांच्या मागे लोकसभा आणि विधानसभेमध्ये आपण आपलं जनमत उभं केलं त्या पक्षांनी सत्तेत आल्याला आपल्या हक्काचा फंड काढून देऊन कोणाला दिला तारकी बैठ योजनेला महाराष्ट्रात दिला ग्रामीण भागामध्ये तो शेती योजनांकडे वळवला विकास बाकीच्या विकास कामांकडे वळवला धरण कामांकडे वळवला त्याचा फायदा आपल्याला थोडा घर होतो का होतो पण मुलामध्ये दलित आणि आदिवासी कुटुंबांना सक्षम करण्यासाठी दलित दलित वस्त्या सुधारण्यासाठी संघटनांच्या शैक्षणिक सुविधांसाठी असलेला निधी आपण जेव्हा इतर पक्षांतर संयोजनांकडे वळवतो तेव्हा हे पक्ष सत्तेत आले तर ता खरंच आपला विकास करणार आहेत का हो किंवा नाही नाही करणार ठीक आहे आपल्याला कदाचित निवडणुकीत अपयश येईल तरी सुद्धा आपल्याला इथल्या सरकारला आपल्या बाजूनी निर्णय घ्यायला भाग पाडायचा असेल तर राजकीय पक्ष म्हणून आपण तांगिनी उभं राहणं आपण जिवंत असणं आणि इथल्या सरकारला जाब विचारणारा एक पक्ष म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करणं आणि आपलं अस्तित्व टिकवणं हे अत्यंत त्याच्यामध्ये गरजेचं आहे आणि ते करत असताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महत्वाची अशी येते की इथे आपला प्रतिनिधी पंचायत समितीमध्ये गेला आपला माणूस जिल्हा परिषदेमध्ये गेलं तर जिल्हा परिषदेचा जो काही विकास कामांचा निधी असतो तो आपल्या या भागामध्ये आपल्या एरियासाठी आपल्याला हव्या असणाऱ्या कामांसाठी आपल्याला वापरता येतो आणि तो करण्याची गरज आहे म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची गरज आहे